सियावर रामचंद्र की जय. पंपा सरोवराच्या तीरावर असलेल्या शबरीच्या आश्रमात रामचंद्र जातात, शबरीची भेट घेतात, शबरीला वंदन करतात, शबरीला नमन करतात. देव शबरीला नमन करतो, तिच्या वृद्धत्वाला, ज्ञानाला नमन करतो आणि शबरी आपण ज्ञानविज्ञानात कशी प्रगत आहोत ते रामचंद्रांना दाखवते. तो कालचा विषय लक्षात आहे ना? वर्णवर्चस्व नव्हे, ज्ञानवर्चस्व आहे, कर्मवर्चस्व आहे. माणसाची कामं कशी माणसाला श्रेष्ठ बनवत असतात ती आहे. ती ज्ञानविज्ञानात श्रेष्ठ कशी होती म्हणजे आपल्याला माहित आहे ती फक्त बोराची कथा, ते आपण काल बघितलंय. बोराच्या कथेभोवती अडकू नका, बोरवाल. मुळात शबरी काय आहे ते समजून घ्या. शबरीच्या आश्रमामध्ये अनेक कंदमुळांचा, औषधी वनस्पतींचा, फळांचा साठा आहे. यात काय नवल? आमच्या घरात ज्वारी असते, आमच्या घरात गहू असतात, आमच्या घरात डाळी असतात, आमच्या घरात तेल असतात. जंगलात ती ती खात असेल, साठा करून ठेवला असेल. थांबा, ज्ञान विज्ञानात मागासलेली नव्हती हा जो शब्द आपण काल वापरलाय ना, ते श्लोक परत दाखवतो एकदा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या सगळ्या कंदमुळांचा साठा ताजा टवटवीत राहील याची दक्षता शबरीने घेतलेली आहे. मातंग ऋषींच्याकडून तिला जे ज्ञान मिळाले ते हे मिळालंय. ती म्हणते, रामा, इथली फळं कधीच सुकत नाहीत, शिळी होत नाहीत, इथली फुलं कधीच सुकत नाहीत, म्हणून तुझ्या स्वागतासाठी केलेल्या या कमलांचा हार असाच आहे. बघतोयस रामा, तू येणार हा विश्वास मनात ठेवून या कमलपुष्पांचा हार मी तयार केला आहे, तो कधीच सुकणार नाहीये, तो असा ताजा टवटवीत राहणार आहे रामा. फुलं ताजी राहू शकतात, फळं ताजी राहू शकतात, कंदमुळं, औषधी वनस्पती ताज्या राहू शकतात, त्यातला पाण्याचा भाग कधीच जात नाही. हे या मातंग वनाचं वैशिष्ट्य आहे रामा. इथं असतं ज्ञान मंडळी, इथं असतं ज्ञान. म्हणजे आपल्या आसपासच्या परिसरात उगवणारी झाडं, फळं, फुलं ही उत्तम दर्जाची असावीत आणि त्यापासून मिळालेली फळं, कंद, फुलं ही सदैव टिकून राहावीत यासाठी शबरी काम करत होते.
काय सांगताय तुम्ही आत्ता? काय ते कसलं हाऊस केलं, वेअर हाऊस केलं, चिल हाऊस केलं, थंड पदार्थ ठेवणारं केलं, ताजा टवटवीत करणारं केलं. वर्षानुवर्ष हे सगळं ताजं राहील यासाठी काळजी घेणारी शबरी होती. काय तंत्रज्ञान असेल, काय विज्ञान असेल, काय असेल ते? म्हणून शबरी ज्ञानी होती, एक भिल्लीन ज्ञानी होती, अभिमान वाटावा अशी होती, सन्मान वाटावा अशी होती. आम्ही हे लक्षातच घेत नाही. आम्ही अडकतो ते अशा कथांच्या मधून ज्यातून फक्त आमच्या मनाला आनंद मिळेल. बस छान चमत्कार दाखवलाय. आमची अडचण काय सांगू, आम्हाला देव हवाय, तो आमच्या संकटाचं निरसन करणारा, संकटात पडूच नये याचं ज्ञान देणारा देव आम्ही कधी तपासून बघत नाही. आम्हाला तो तशाच स्वरूपाचा देव हवाय. या सगळ्या मातंगवनाची ओळख शबरी करून देते आहे आणि रामचंद्रांना म्हणते आहे, देवा आपल्या भेटीची अपेक्षा होती ती झाली, तेवढंच तर माझ्या मनात होतं की आपली भेट व्हावी. मग माझे गुरु ज्या निजधामास गेलेले आहेत रामा, त्या निजधामास जाण्यासाठी मी आपल्याच भेटीची प्रतीक्षा करत होते आणि आता मला माझ्या गुरुकडे जाण्याची परवानगी द्यावी. रामचंद्र म्हणतात, माते शबरी, तू खरंच धन्य आहेस. तुला सगळ्या ज्ञानाची प्राप्ती झाल्यावर सुद्धा आपल्या गुरुच्या निजधामास जाऊन त्यांची सेवा करत राहावं वाटतं, हा तुझा विचारच मुळात धन्य करणार आहे. मग जा, तुझ्या गुरुजवळ जाऊन तू पोहोचशील. शबरी आपल्या आश्रमात ध्यानमग्न होते आणि ध्यानमग्न अवस्थेतच शबरीचा देह अग्नीच्या स्वाधीन होतो. तीही आपल्या भक्तीच्या जोरावर अग्नी प्रज्वलित करते आणि आपला देह तिथेच अग्नीच्या स्वाधीन करून ती संपवून टाकते. पुढे शबरी आत्म्याच्या रूपामध्ये आपल्या गुरुच्या निजधामास निघून जाते. या शबरीच्या पुढच्या आयुष्यासाठी राम आशीर्वाद देतात आणि त्या पंपा सरोवराच्या भोवताली फिरू लागतात. त्या सगळ्या वातावरणाला बघून शबरीच्या जाण्याने रामचंद्रांचं मनही व्याकुळ झालेलं असतं. ते लक्ष्मणाला म्हणतात, लक्ष्मणा, या क्षणी माझ्यासोबत सीता असती तर ती किती आनंदली असती. आता ती कोणत्या अवस्थेमध्ये असेल? या सगळ्या संकटात आणि या सगळ्या प्रवासात पुन्हा पुन्हा सीतेची आठवण येते आहे. आता सीतेचा शोध आपल्याला त्वरित लावायला हवा लक्ष्मणा.
आणि तिला परत आपल्याकडे आणायला हवं. हा सुग्रीव कुठे असेल तिथे आपल्याला जायला हवं. तेव्हा चल या सुग्रीवाचा आपण शोध घेऊया. लक्ष्मण आणि रामचंद्र सुग्रीवाचा शोध घेण्यासाठी म्हणून पंपा सरोवराचा परिसर सोडतात. पंपा सरोवराचा परिसर सोडल्याबरोबर इथे अरण्यकांड संपतं आणि या पुढच्या काळामध्ये सुरू होतं ते किष्किंधा कांड. या किष्किंधा कांडातल्या कथा मोठ्या रोमहर्षक आणि सुंदर आहेत. यातल्या अनेक कथांच्या मधून आपल्याला रामायणाचा खरा अर्थ समजून घ्यावा लागणार आहे. काय काय आहेत या किष्किंधा कांडातील कथा? रामचंद्राला आणि लक्ष्मणाला ऋषिमुख पर्वताच्या जवळ बघून सुग्रीवाच्या मनामध्ये भय उत्पन्न होतं की हे दोन मनुष्य कशाकरता आले असतील, हे वानर कुळातले आहेत म्हणजे नेमकं काय आहे. तो या सगळ्यांना तपासण्यासाठी हनुमंताला पाठवतो. हनुमानाची आणि त्यांच्या आराध्याची भेट होते, सुग्रीवाची भेट होते. सुग्रीव आपली अडचण रामचंद्रांना सांगतो. रामचंद्र ती अडचण दूर करण्याचा विश्वास सुग्रीवाला देतात. सुग्रीव देखील रामचंद्रांना त्यांच्या शोधकार्यात आणि सीतामातेला परत आणण्याच्या कार्यात वचन देतो. पुढे आपल्या विलासी वृत्तीमध्ये सुग्रीव हे वचन विसरून जातो. लक्ष्मण संतापाने जाणीव करून देतो. मग पुढे सैन्याची जमवाजमव करून शोधार्थ निघतात आणि हा शोध रामेश्वरच्या समुद्रकिनाऱ्याजवळ जाऊन थांबतो. हे सगळं किष्किंधा कांड आपल्याला उद्यापासून बघायचं आहे. सियावर रामचंद्र की जय.